jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोतलूर येथे गुटखा तस्करी प्रकरण ताजे असताना गावात एक टपरीवर छापा टाकून गुटखा व एक ठिकाणी देशी दारू विक्री करताना मुद्देमालासह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. कोतुळ येथे सोमवारी रात्री उशिरा एक पानटपरी सुरू होती. या टपरीवर पोलिसांनी छापा टाकला असता नवाज वजीर शेख हा विविध प्रकारच्या प्रतिबंधक सुगंधी तंबाखू गुटखा विक्री करीत असल्याचं आढळून आलंय. गुटख्याचे 10 पुडे हस्तगत करण्यात आल्यात. अन्न सुरक्षा अधिकारी PP Pawar यांनी गुन्हा दाखल केला. श्रीगोंदे पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्रीवर छापे घालून 71,435 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. धारणगाव आणि कोळगाव परिसरात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी कुलदीप लगड, किरण मोळक, भाऊसाहेब साळुंके या 3 जणांना अटक करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर आणि पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांनी बुधवारी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास छापे घातले. शेवगाव शहरातील संभाजीनगर परिसरात रात्रीच्या सुमारास 4 ते 5 जणांच्या टोळीने चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली असून संबंधित चोरटे सीसीटीव्ही कॅमेरा स्पष्टपणे कैद झाल्यात. चोरट्यांनी घराच्या परिसरात संशयास्पद हालचाली करताना व गाडीची पाहणी करताना आढळून आले. चोरीचा प्रयत्न अयशस्वी ठरला असला तरी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर प्रकारामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली असून पोलीस प्रशासनाने तत्काळ कार्यवाही करावी, अशा घटना रोखण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अधिवेशनातून कर्जमाफीची अपेक्षा होती. निवडणुकीत विजय मिळण्यासाठी दिलेले कर्जमाफीचे खोटे आश्वासन पाहता राज्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढतायत, परंतु गांभीर्य न बाळगता कृषी मंत्रीच अधिवेशनात जंगली रमीच्या डावात रंगल्याचं पाहून सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांचा सर्वाधिक अपमान केला. शेतकरी बच्चू कडू व राजू शेट्टी मागे एकवटले आहेत. सत्तेचा रंग चढलेल्या राज्य शासनाला जाग आणण्यासाठी आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिला.
राशीन येथे दोन समाजात निर्माण झालेल्या वादावरून गुरुवारी कर्जत तहसील कार्यालयामध्ये सायंकाळी 6 वाजता तहसीलदार गुरु बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शांतता समिती बैठकीत सर्व मान्य तोडगा काढण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट, गट विकास अधिकारी सूर्यवंशी, बांधकाम विभागाचे अभियंता प्रशांत वाकचौरे, राजेंद्र देशमुख, श्याम कानगुडे, शाहूराजे भोसले, विजय मोंढळे, माऊली सायकर, पुंडलिक सायकर, राम कानगुडे, डॉक्टर विलास राऊत आदी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तालुक्यातील लिंगदेव येथे 4 अवैध दारूचे अड्डे महिलांनी गुरुवारी उद्ध्वस्त केला. या घटनेमुळे अजूनही तालुक्यात दारू विक्री सुरूच असून लवकरात लवकर दारू हद्दपार न झाल्यास दिनांक 15 ऑगस्ट पासून उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दारूबंदी चळवळीचे प्रणेते हेरंब कुलकर्णी यांनी दिलाय. अकोले व राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25-30 गावात राजरोस अवैध दारू विक्री सुरू आहे. संगमनेर, शेंडी, ठाणगाव वरून दारूची वाहतूक उघडपणे होते. विसरगाव फाटा, इंदोरी फाट्यावरून दारू पाठवले जाते. तालुक्यातील ज्या गावात दारू विकली जाते त्या गावांची हातभर यादीच हेरंब कुलकर्णी यांनी नुकतीच तहसीलदारांसमोर ठेवली आहे. संगमनेर येथून रोज रात्री दारूच्या गाड्या येतात. स्थानिक पोलिसांसह उत्पादन शुल्क विभाग यावर कारवाई का करत नाही असा सवाल त्यांनी केला. प्रहार संघटनेचे अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर श्रीरामपूर नेवासा रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी आधार दिव्यांग संघटना, प्रहार संघटना व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते थेट रस्त्यावर येऊन आंदोलनात सहभागी झाला. शेतकरी कर्जमाफी व दिव्यांगांना किमान 6,000 रुपये वाढीव मानधन या प्रमुख मागण्यांसह मेंढपाळ, कष्टकरी, शेतकरी, मजूर यांच्या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. कपाशीच्या शेतात घुसलेली जनावरे बाहेर घ्या असं म्हणणाऱ्या महिलेस मारहाण करण्यात आली. तालुक्यातील भोकर येथे ही घटना घडली. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांना शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. काठीने डोक्यावर मारल्याने जनाबाई जखमी झाल्यात. या प्रकरणी जनाबाई राठोड यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी साईनाथ चांगदेव राठोड, अंजना साईनाथ राठोड व अन्य एका विरोधात गुन्हा दाखल केला.
पिंपरी चिंचवडमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने एक महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला. पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह प्रदेश सरचिटणीस आणि फ्रंटल सेल प्रभारी म्हणून नियुक्त झालेल्या स्थानिक नेत्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की पक्षाचा कार्यकर्ता हा तळागाळातील जनतेचा सुखादुःखात सहभागी होणारा असतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पक्षप्रमुख तातडीने उतरले. या कार्यक्रमाला शहराध्यक्ष तुषार कामटे, कार्याध्यक्ष रविकांत वरपे, सुलक्षणा शिरवंत, काशीनाथ नखाते, रवींद्र तायडे, धम्मराज साळवे, ज्योती निंबाळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्ष संघटन वाढीसाठी आणि आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.